नमस्कार मी पंजाब सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पढ़ पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व इदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा अकरा जिल्ह्यामध्ये विकुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेली गेलेली त्यांना पेरलेल्या याला जीवदान करणार आहे खूप काही सर्वजण मोठा पडणार आहे पण पाऊस पडणारे भाग बदलत असणार आहे म्हणून हा म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट आप� अकोला अकोला त्याच्यानंतर जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विफुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विफुरलेला पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा जर लक्ष देत फक्त राज्यात माझा पूर्वही जरा म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व विदर्भात मध्ये सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्व दरबार शेतकऱ्यांना अंदाज लक्ष देतात त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातू, लातूर जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्व दूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडे पडणार सर्व दूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून हे लक्षांचं तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बराच भाग वापरून घेणार आहे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्हा देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षांचा त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर एक टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्याचं आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्ये ही पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस घासणार आहे म्हणून हे लक्षात येत त्याच्यानंतर सांगायचं दिलं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराश्वर या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकड मध्ये कमी प्रमाणात राहणारे भाग बदलत राहणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस फक्त पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पट्ट्याचं जास्त आहे दक्षिण भागाकडे मात्र पाऊस कमी राहणार दक्षिण भागामध्ये कोणतो येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धारा विश्व येतो त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्याचा काही भाग येतो म्हणून हे लक्षात येतात म्हणजे सांगली जर तिकडला देखील भाग होतो ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे विखुरलेलंच राहणार आहे कुठं तरी म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हा लागायचा त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमाथ्यावर मात्र तिकडला पाऊस मात्र सर्वदूर सारखाच राहणार आहे तेही पाऊस काही कमी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळवून राहणार आहे धुळे नंदरबार तिकडला देखील उसरी तिकडल्या भागामध्ये चालू राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनेच्या पलकडल्या भागात उसरी या दोन तीन सहा सात आठ पर्यंत राहतील म्हणून अचानक वातावरण बदल राहतात लगेच एकविस शेतीला जाईल